येवला बाजार समिती जिल्ह्यात द्वितीय क्रमांक, सभापती सविता पवार. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प अंतर्गत वार्षिक क्रमवारीत येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचा नाशिक जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आला आहे. तर विभागात नववा व राज्यात 26वा क्रमांक येवला कृषी उत्पन्न बाजार समितीनं पटकावला आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीला जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळाल्यानं सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे यांच्यासह संचालक मंडळ व सचिव KR व्यापारी यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
येवला बाजार समिती राज्यातील 305 बाजार समित्यांमधून राज्यात, विभागात व जिल्ह्यातही अव्वल असल्याने आनंद आहे. जिल्ह्यातही लासलगावनंतर आमचा क्रमांक आला असून शेतकरी हितासाठी केलेल्या कामाचा हा गौरव आहे. शेतकरी बांधवांसाठी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध राहून व राज्यातील पहिल्या 10मध्ये येण्यासाठी चांगले काम करू. शेतकऱ्यांच्या सर्व अडचणी व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू.